Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रातून एक ब्रेकिंग न्यूज हाती येते. छगन भुजबळांच्या नाराजीवर शरद पवारांची पहिली प्रतिक्रिया आलेली आहे. काय म्हणाले शरद पवार, जाणून घेऊया बातमीमध्ये सविस्तर. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार पंधरा डिसेंबरला पार पडला. नागपूर येथील अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा पार पडला. त्यानंतर हिवाळी अधिवेशनाच्या ऐन थंडीत राजकीय गरमागरमी पाहण्यास मिळाली, कारण अनेकांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. छगन भुजबळ यांची नाराजी ही सर्वाधिक असल्याचं दिसून आलं, कारण त्यांनी शक्ती प्रदर्शन करत थेट जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना अशीच भूमिका घेतली. या सगळ्यावर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची प्रतिक्रिया आली आहे. काय म्हणाले शरद पवार? शरद पवार म्हणाले, छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळालं नाही, त्यामुळं ते नाराज आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की मला शरद पवारांनी सन्मान दिला, पण आता सन्मान मिळत नाही. याबाबत काय सांगाल असं विचारलं असता शरद पवार म्हणाले, ते सगळं तुम्ही त्यांना विचारा, मला काय माहीत, अशी एका वाक्यात प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली आहे. एकंदरीतच छगन भुजबळ हे नाराज आहेत आणि त्यानंतर त्या त्यांची नाराजी ही आता जाहीरपणे ते व्यक्त करतायत. यानंतर शरद पवार यांची येणारी ही पहिली प्रतिक्रिया यामुळं मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा रंगलेली आहे. धन्यवाद.